तामिळनाडूतील DMKच्या खासदार कनीमोळी संसदेत म्हणाल्या, वक्फ दुरुस्ती विधेयक 14व्या सूचीचं उल्लंघन करणारं आहे, ज्यानुसार कायदा सगळ्यांसाठी समान आहे.
And it violates Article 14 of the Constitution, which says equality before law.
अगदी खरं आहे ताई. ज्या देशात एका दहशतवाद्याला सेशन कोर्ट, हायकोर्ट, सर्वोच्च न्यायालयापासून राष्ट्रपतींपर्यंत सगळ्यांनी फाशीची शिक्षा दिली असेल, त्याला वाचवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची कचेरी पहाटे 3 वाजेपर्यंत खुली ठेवण्यात येते, त्या देशात वक्फ बोर्डाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयातही आव्हान देता येत नसेल, इतकी ताकद वक्फ बोर्डाकडे असेल, तर त्यात असं काय गजब झालं? त्यात काय झालं जर तामिळनाडूचा एक हिंदू शेतकरी आपल्या मुलीच्या लग्नासाठी आपल्याच वडिलोपार्जित जमिनीचा तुकडा विकायला जातो आणि त्याला कळतं की गावातलं प्रत्येक घर आणि प्रत्येक शेताची इंचन इंच जमीन 1500 वर्षांपूर्वीच्या देवळासकट सगळं काही वक्फची मालमत्ता झाली आहे. त्यात असं कायच झालं की त्या शेतकऱ्याला आपल्याच जमिनीसाठी न्यायालयात दाद मिळणार नसेल, कारण वक्फ बोर्डाने म्हटलंय की आता जमीन त्यांची झाली. तामिळनाडूत एक दोन नाही, तब्बल 18 गावं अशी आहेत जी वक्फची मालमत्ता झाली आहेत. याबद्दल तामिळनाडूच्या वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांना विचारलं की हे गावकरी तर कित्येक पिढ्यांपासून तिथे राहत आहेत, तर ते म्हणतात गावकऱ्यांनी कब्जा केला म्हणूनच आम्ही गावं रिकामी करण्याचे आदेश दिलेत.
How is it possible that such documents can exist for land that has been in the ownership of the residents of that village for generations together?
Some of the lands and properties have been alienated by some people or encroached by some people for longer time. In order to retrieve all those properties, recently we have sent a notification.
वक्फने म्हटलं की विषय संपला. वक्फ बोर्डाकडे आत्ता असलेला अमर्याद अधिकार अबाधित असेल तरच कनिमोळी करुणानिधींच्या म्हणण्याप्रमाणे कायदा सगळ्यांसाठी समान असेल, हो ना?
And it violates Article 14 of the Constitution, which says equality before law.
कनिमोळीजी, तुम्ही लढत राहा, कारण भारताचा कोपरान कोपरा वक्फ बोर्डाचा होईपर्यंत आपल्याला या दुरुस्ती विधेयकाची काही एक गरज नाही आहे.